सर्वप्रथम मी महायुती सरकारचं आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, आमचे नेते मार्गदर्शक आदरणीय अजितदादा पवार असतील आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षाला मंत्रिपदाचा दर्जा दिला आहे. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या अनेक वर्षांपासून परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं अशी नागरिकांमध्ये त्या ठिकाणी सरकारकडे मागणी होती आणि मागच्या 14 ऑक्टोबरला, 14 ऑक्टोबर 2024ला या महामंडळाच्या अध्यक्षपदी माझी नियुक्ती झाली. खरं तर गेल्या 9-10 महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्र मी पिंजून काढला आहे. जवळपास 80पेक्षा जास्त दौरे हे त्या ठिकाणी केले आणि सर्व महाराष्ट्रात सर्व समाज बांधवांना भेटण्याचा, त्यांच्या अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आणि या महामंडळाच्या माध्यमातून जे राज्यात सगळ्यात आवश्यक या घडीला आहे ते समाजासमाजामध्ये सलोखा कसा राहील, जातीय तेढ कशा प्रकारे निर्माण होणार नाही यासाठी हा उद्देश घेऊन हे महामंडळ काम करतंय आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन यासाठी मी काम करतोय. 80पेक्षा जास्त दौरे या ठिकाणी झालेत आणि एक वर्षात आपण जर पाहिलं तर या महामंडळाच्या माध्यमातून जे वेगवेगळ्या योजना आपण देणार आहोत त्या सगळ्या आखण्यात आल्या, त्याची मंजुरी आता अंतिम टप्प्यात आहे. त्याचबरोबर 1 मेला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये विभागीय आयुक्त कार्यालय इथे महामंडळाच्या मुख्य कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्याच्यात आम्ही यशस्वी झालो. तर गेल्या 10 महिन्यापासून वेगवेगळ्या गोष्टी, निधीचा प्रश्न असेल त्याच्यासाठी आपण त्या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि त्याच्यासाठी सरकार सकारात्मक आहे. एकंदरच जे समाज घटकाला अपेक्षित होतं त्या सर्व पद्धतीचं काम हे गेल्या 10 महिन्यात आपण लाईनअप केलेलं आहे. आणि आता आपण जर पाहिलं तर या महामंडळाच्या अध्यक्षाला मंत्रिपदाचा दर्जा दिल्यानंतर हे काम अधिक व्यापक करता येईल, जबाबदारी ही अजून वाढलेली आहे आणि मला वाटतं पुढच्या काळात लोकांचे प्रश्न सोडून त्यांना अपेक्षित काम या महामंडळाच्या माध्यमातून केलं जाईल. सुरुवातीला तर अगदी महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रात पुणे असेल, मुंबई असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, इथे ग्रामीण भागातून शिकायला येणाऱ्या मुलांची संख्या ही मोठी आहे. तर त्यांना जे उच्च शिक्षण घेत आहेत अशा विद्यार्थ्यांना स्टायपेंडची व्यवस्था करून देणं हा एक मोठा विषय असणार आहे, जो की अंतिम मंजुरीसाठी आहे. मला वाटतं दिवाळी किंवा त्याच्या थोड्याच दिवसानंतर हा या योजनेला सुरू होईल.
नाही, अगदी माझ्यामध्ये असेल, माझ्या कुटुंबामध्ये असेल आणि सगळेच मित्रपरिवार ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, माझे कार्यकर्ते असतील, माझे नेते असतील, या सगळ्यांनी विश्वास दाखवला, त्याच्यामुळे या पदापर्यंत मी पोचू शकलो. खरं तर मला असं वाटतं की माणसाचं काम बोलतं आणि जे मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक त्या ठिकाणी जी जबाबदारी दिली गेली त्याला न्याय देण्याचा प्रयत्न मी केलेला असेल. मग अगदी जेव्हा सुरुवातीच्या काळात 21व्या वर्षी नगरसेवक म्हणून माझी निवड झाली त्या पदाला सुद्धा मी न्याय दिला आणि तिथपासून आजपर्यंत ज्या जबाबदाऱ्या माझ्यावर पडल्या त्या सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे आणि निश्चितपणे आज ही मोठी जबाबदारी या राज्याच्या सगळ्या प्रमुख मंडळींनी माझ्यावर दिली. निश्चितपणे या पदाला सुद्धा न्याय देण्याचं काम हे पुढच्या काळात.